आठवड्यामध्ये रॅपिडो आणि उबर ह्या दोन कंपन्यांच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीनं पॅसेंजरला त्यांनी बसाव बसवलं ऐरोलीमध्ये एक मोठी दुर्घटना घडली एक दुर्घटना मुंबईला घडली आणि एक मीरा भाईंदरला सुद्धा घडल्याची माहिती मला आता उपलब्ध आलेली आहे मी कालच आमच्या परिवहन खात्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना प्रामुख्यानं आर टी ओना आणि आमचे टी सी जे आहेत त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की रॅपिडो असू द्या उबर असू दे किंवा ओला असू द्या त्यांच्यावर एफ आय आर दाखल केले पाहिजे आणि आता आम्ही निर्णय असा घेतलेला आहे की जे चालक आहेत त्यांच्यावर एफ आय आर दाखल न करता जे मालक आहेत म्हणजे रॅपिडोचे तीन डायरेक्टर आहेत त्या तिन्ही डायरेक्टरवर गुन्हा दाखल करायला सांगितला मी स्वतः नवी मुंबईच्या पोलीस आयुक्त श्री भारंबे यांच्याशी बोललो मी मुंबईच्या पोलीस आयुक्तांशी बोललो घरच पडेल तर आता परत मीरा भाईंदरच्या पोलीस आयुक्तांशी बोलेल पण पर आतापर्यंत यांचे लाड जे काही सहन करायचे ते सहन केले असेल आमच्या ओच्या अधिकाऱ्यांनी पण बिलकुल सहन करणार नाही जर सर्वसामान्य प्रवाशांच्या जीविताशी खेळत असतील राज्य शासनाने फक्त ई बाईकला परमिशन दिलेली असेल आणि ई बाईक सुद्धा त्या पद्धतीनं ज्या काही सेफ्टी प्रिकॉशन वगैरे घ्यायला सांगितलेलं आहे त्याचं पालन न करता हे चुकीच्या पद्धतीनं जर दुसऱ्या बाईक रस्त्यावर आणत असतील आणि प्रवाशांच्या जीवाशी खेळत असतील राज्य शासन माझ्या खिशात आहे अशी जर त्यांची भूमिका असेल तर त्यांना शासन देणार प्रत्येक आरटीओला मी सांगितलं ज्या ज्या ठिकाणी अशी चुकीच्या घटना घडलेल्या असतील किंवा चुकीच्या पद्धतीनं बाईक टॅक्सीचा दुरुपयोग करत असतील तर सगळ्या मालकांवर गुन्हे दाखल करा चालकांवर गुन्हे दाखल करून चालणार नाही कारण चालकांना माहिती अस नसतं काही गोष्टी अॅग्रिकल्चर पॉलिसीच्या संदर्भात मालकांना सगळ्या गोष्टी माहिती असतात प्रामुख्यानं रॅपिडोच्या सगळ्या मालकांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश मी माझ्या आर टी दिलेले आहेत